नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम आणि ह्या कार्यक्रमामध्ये आपण पेट्रोल पंपावर आलेला आहे. चंदन दाखवा पंप, पंप दाखवा, इकडं इकडं बी दाखवा. हे शिवानंद पाटलाचं पेट्रोल पंप आहे आणि ह्या पेट्रोल पंपावर शुभेच्छा देण्यासाठी जे प्रभागाचे नगरसेवक आहेत, 18 प्रभागाचे नगरसेवक आहेत, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी लोकप्रिय आमदार विजय देशमुख हे शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत आणि फलमारी आहेत, नगरसेवक आहेत शिवानंद पाटील. आपण त्यांच्याकडे जाणार आहोत. मला सांगा, काय रणनीती होती प्रभाग 18ची?
रणनीती कशाला लागते? आपण भारत जगातल्या सर्वात मोठ्या पक्षाचा कार्यकर्ता आहे. आज केंद्राच्या योजना असू द्या, राज्याची योजना असू द्या, मग आपल्या महानगरपालिकेचे केलेल्या कामाची योजना असू द्या, या विकासाच्या जोरावरच जनतेला फार काय सांगावं लागत नाही. म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्ता एकदा नाही तीनदा निवडून आलेला आहे.
किती कोटीचे विकास झाले आपल्या प्रभागामध्ये?
यापूर्वी विद्यमान आमदारांच्या पूर्वी सन्मान्य आमदार विजय देशमुख यांनी आम्हाला 4.5 कोटी रुपयाचे कामं दिले. तदनंतर जेव्हा नूतन आमदार आले, त्यांनी देखील विकास केले आणि आम्ही यन्नमते आणि पाताळते हे तिघे बी नगरसेवक असताना वार्डामध्ये जवळपास 6 कोटीचे कामं केल्यामुळे आज पॅनल टू पॅनल मतदान होऊन आज चारही विजय झाले.
तुमच्या प्रभागामध्ये कुठले कुठले प्रलंबित कामं आहेत का अजून?
झोपडपट्टी सुधारणा योजनेत अंतर्गतच काय आता उरलेले माझा भाग बाराणे भाग झोपडपट्टी असल्याने झोपडपट्टी भागामध्ये काही भागामध्ये अरुंद रस्ते आहेत त्याच्यामध्ये आणि जे काय झोपडपट्टी भागामध्ये जे काय विकास करता येईल त्याच्यावर आमचा फोकस राहील.
पद्मशाळी समाजाचे आपले फलमारी काकाही आपले आलेले आहेत तिकडं आणि त्यांच्या संगट बी आपण संवाद साधणार आहे. आणि बर, आमदार देशमुख हे शिवानंद पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्या शहर उत्तरची रणनीती कशी होती, काय होती, आपण त्यांना विचारणार आहे. मला नटरंग राजकारणामध्ये आपलं स्वागत आहे पहिला. आणि शहर उत्तरची जे रणनीती आहे कशी होती, म्हणजे सगळेच 1 ते 5 पर्यंत पूर्ण टक्कर होऊन लढत होऊन आले सगळे भाजपाचे.
भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जे गेले अनेक वर्ष नगरसेवक नसतानाही आपण नगरसेवक आहे म्हणून काम करत राहिलं, त्याचंच फलश्रुती हे शहर उत्तरमध्ये. आपण कार्यकर्ता कुठलाही मी नगरसेवक समजून जेव्हा निवडणुका 4-5 वर्ष पुढे ढकलले गेले, पण त्यावेळी नागरिकाचा प्रश्न सोडविणं, ड्रेनेज, पिण्याचा पाण्याचा असू दे, रस्त्याच्या संदर्भात असू दे, आणि तिथं निधी नेऊन काम सोडविणं, या कामाच्या जोरावर पुन्हा एकदा शहर उत्तरमध्ये नगरसेवक लोक निवडून आले.
मला असं तुमचं एक कुठलं विजन आहे का, शहर उत्तरमध्ये हे हे काम राहिलेलं आहे आणि ते मला करायचं आहे?
अनेक शहर उत्तरमध्ये आजही अनेक गोष्टी आहेत की पाऊस मोठ्या प्रमाणात आणल्यावर कुंभारवेस असू द्या, अनेक भागामध्ये माझ्या इथनं नाले आणि नदी या दोन्ही गोष्टी आमच्या शहर उत्तरमध्ये गेल्या, लोकांच्या घरात पाणी शिरतो. तिथं मोठे ब्रिज व्हायला पाहिजे, त्या रुंदीकरण खोलीकरण व्हायला पाहिजे नदी आणि नाल्यांचे, आणि ते बांधून घ्यायला पाहिजे व्यवस्थित, तर हे पाणी लोकांच्या घरात घुसणार नाही. कारण प्रत्येक 5-10 वर्षांनी एकदा लोकांच्या घरात जाऊन कोट्यवधी रुपयाचं नुकसान होत आहे आणि सर्वसामान्य माणसाचं जीवन सगळं विस्कळीत होत आहे. हे थांबायला पाहिजे. शहरातल्या काही रस्ते आहेत ते प्रत्येक वर्षी पावसामुळे वाहून जातात, ते सिमेंटचे रस्ते व्हायला पाहिजे, त्यांना थोडं चांगल्या प्रकारे निधी मिळाला पाहिजे. ह्या 2-3 गोष्टी राहिलेल्या आहेत.
मला अनेक जण आमदार देशमुखच्या नावाने ओरडतात आणि आमदार देशमुखांनी किती कोटीचा शहर उत्तरमध्ये विकास केलाय एकदा सांगूनच टाका.
शहर उत्तरमध्ये आज कोणी ओरडत नाहीत. नागरिकांना विचारा, नागरिकांना ज्या मूलभूत सुविधा पाहिजे, जवळपास 90% लोकांना, माझ्याकडे सगळ्यात जास्त हद्दवाढ माझ्या मतदारसंघात आहे, पण त्या हद्दवाढ भागामध्येही शेवटच्या घरापर्यंत आम्ही ड्रेनेज, पिण्याचा पाईपलाईन रस्त्याचा केलेला आहे. आणि त्या सगळ्याकडे रस्त्याचं याच्यासाठी जे काही कोट्यवधी रुपये आज 100-200 कोटी रुपये लागले तरी आपले राज्याचे मुख्यमंत्री त्यावेळी विशेष निधी म्हणून प्रत्येक वर्षी 25 ते 30 ते 40 कोटी रुपये देत गेले. आणि शहरातल्या काही आमच्या बिडीगर उकुलमधले परवाचं रस्त्याचं उद्घाटन म्हणजे भूमिपूजन झालं, त्यालाही जवळपास 15 कोटी रुपये असू द्या. आपल्या शेळगीपासून गावठाणपासून ते दैन्यपासून रस्त्याला त्याला 12 कोटी रुपये असू द्या, असे मोठमोठे रस्त्यालाही पैसे निधी आपल्या शासनाच्या वतीने मिळालेले आहे. शहरातल्या लोकांचं ओरडणं नाही, काही ठराविक नेते लोक ओरडत असतील.
खरंच जे ठराविक विरोधक आहेत आणि त्यांना काही तर मिळालं नाही आणि काही तर पाहिजे, त्यामुळं हे ओरडत असतात. जनमत सगळीकडे कॅमेरा घेऊन आहेच मालक. मला सांगा, बाबूराव जमादार हे तुमच्या बरोबर होते, सुरेश पाटील तुमच्या बरोबर होते, तिकीट देण्या घेण्या कारणामुळं हे सगळे विरोधात गेले, पण हे तुमचेच आहेत. कसं वाटतंय त्या प्रभाग 3ची रणनीती कशी झाली असं?
म्हणजे प्रभाग 3 मध्ये बाबुराव जमादारांना शेवटच्या क्षणापर्यंत त्यांच्या सोनेसाठी आम्ही प्रयत्न केला, पण पक्षाच्या वरिष्ठ लेवलवरनं त्यांचं तिकीट कटवून चाकोते ताईला तिकीट मिळालं. त्यामुळं आम्हाला बी हळहळ वाटलं, पण पक्षाने जे काय दिलं त्याला स्वीकारून जावं लागते म्हणून आम्ही पुढे गेलो. आणि सुरेश पाटील हा गेल्या 8-10, 5-10 वर्षापासून पक्षविरोधीच काम करते, पक्षातच नाही आहे. त्यामुळे त्यांचं तिकीट गेलं ह्याबद्दल आम्हाला काही वाटण्याचं काय अर्थ.
जगदीश पाटील.
कसं आहे बघा, मी 5 वेळा निवडून आलो आमदार केला. आता पक्षालाही वाटत असेल ना, 5 वेळा निवडून आला, नवीन माणसाला द्यावं. प्रत्येकाचं म्हणजे काय रिटायर व्हायचं वेळ असते, त्याप्रमाणे रिटायर होत असतात. त्याला काय म्हणजे जगदीश पाटलांच्या मुलांनाही गेल्या वेळेला टर्मला दिलं, असं नाही बाबा जगदीश पाटलाला एकदमच डावलून दिलं असं नाही, त्यांच्या मुलांनाही पुन्हा एकदा तिकीट दिलं. यावेळेला पुरत त्यांनी स्वतःसाठी मागितलं, पण तिथल्या स्थानिक लोकांचा फार मोठ्या प्रमाणात विरोध होतो म्हणून त्यांना तिकीट काटलं.
खरंच स्थानिक लोकांचं खरंच विरोधक होतं जगदीश पाटलांना, आणि हे आमदार देशमुख देणाऱ्यापैकी आहेत आणि त्यांना माहित आहे कुठला कॅन्डिडेट कसा येऊ शकतो, कसं बाहेर काढायचं, हे मग तर निश्चित आहे. मला सांगा, महापौर निवड आहे आता, कशी असणार आहे रणनीती?
नाही, महापौर निवड हे पक्षांनी जे काय नाव पाठवेल तसं निवड होणार आहे. आणि आता तरी काय संख्या तर भरपूर आहे, त्यामुळे त्या महापौर भारतीय जनता पक्षाचाच होईल.
खरंच भारतीय जनता पार्टीचा महापौर होईल असं म्हणतात. मला अजून एक विषय आहे, जे स्टँडिंगचा जे विषय होता तो कोर्टात गेलेला होता आणि आता हे नव्याने आलेले आहेत, त्या स्टँडिंगच्या विषयावर काय मार्ग निघेल का? स्टँडिंगचा विषय जे कोर्टात गेला होता, कोर्टात गेलते काय नगरसेवक आणि ते राहिला होता विषय तसाच प्रलंबित. हा चल.
आणि व्यापक झाला कोर्टाचा, तर नव्याने सुरू होणार पुन्हा.
हा. हा, असं स्टँडिंगचा विषय.
स्टँडिंगचा विषय जे कोर्टामध्ये गेलं तर ते व्यापक झालेल्या गेल्या 10 वर्षापूर्वी ते कोर्टात गेलं होतं आणि आज ज्यांनी कोर्टात गेलं ते आता भारतीय जनता पक्षामध्ये नगरसेवक म्हणून निवडून गेले आलेले आहेत. त्यामुळं तो विषय आता नव्याने सुरू होणार आहे. आता तो मागचा विषय संपला.
पूर्ण महापालिकेचा जे स्टँडिंगचा विषय संपलेला आहे असं आमदार देशमुख सांगितलेले आहेत. आणि अनेक विरोधक ह्यांना म्हणले होते की निधी दिले नाहीत किंवा निधीच्या कारणावरनं आमकं फलानं भरपूर झालं, पण आज आमदार देशमुख हे नटरंग राजकारणाच्या कार्यक्रमामध्ये सांगितलंय मी कुठं कुठं निधी दिलो आणि त्यांचं येणारं विजन काय आहे हे पूर्ण सांगितलेलं आहे. मी राहुल रणदिवेसह चंदन बोल्लू, सोलापूर न्यूज.